घातलंय तशामध्ये पण बरेच कलेक्शन आहे. तर मी त्यातले एक दोन कलर्स दाखवते. हे असे फुल सेट मध्ये येतं, विथ पॅन्ट आणि दुपट्टा येतं फुल. ते
वाव, पूर्ण ह्याच्यामध्ये
प्युअर कॉटन कलर्स मध्ये पण आहेत. एक हिने पण घातलेला आहे ह्याच्यामध्ये.
अरे वा, खूप सुंदर.
खूप फ्रेश कलर्स मध्ये आहेत. ह्याच्यात प्रिटी कलर्स आहेत.
ओके, हे कुठलं पॅटर्न आहे ताई?
पूर्ण अंगरखा स्टाईल.
अच्छा, अंगरखा style मध्ये.
ह्याच्यामध्ये डार्क लाईट कलर पण आहेत.
वाव, हे फ्लॉवर्स मध्ये ना, अंगारकामध्येच आहे.
अंगरखामध्येच आहे. स्ट्रेट मध्ये पण भरपूर कलेक्शन आहे.
अच्छा, हे स्ट्रेट कट
हे स्ट्रेट कट मध्ये आहे. So you can see की एक एक युनिक कलर्स,
हात पण फुल दिलेले आहेत एकदम. फ्लॉवर प्रिंट आहे. गळ्याला पण बघू शकता, गो व्ही मध्ये नेक मध्ये गळा दिलेला आहे. ताई, आज काय नवीन कलेक्शन घेऊन आले का?
हो, मी कॉटन मध्ये सगळं समर कलेक्शन घेऊन आलेली आहे. माझं नाव निशा खैरे, माझ्या ब्रँडचं नाव आहे दारितू कलेक्शन. तर थ्री पीस मध्ये, कॉटन मध्ये, अंगरखा स्टाईल मध्ये जसं मी घातलंय तशामध्ये पण बरेच कलेक्शन आहे. तर मी त्यातले एक दोन कलर्स दाखवते. हे असे फुल सेट मध्ये येतं, विथ पॅन्ट आणि दुपट्टा येतं फुल. ते
वाव, पूर्ण ह्याच्यामध्ये मध्ये.
प्युअर कॉटन कम्फर्टेबल राहतात हे.
मस्त आणि घेरला पण छान आहे. ताई, याच्यात कलर आपल्याला किती भेटतील?
हो. हे आता तीन कलर आहेत. मी एक घातलाय आणि हे दोन कलर्स आहेत.
अच्छा, तुम्ही एक जो वेअर केलाय तो एक कलर आणि हे दोन कलर ना?
केलेला Yes.
Okay, फुल घेरला आहेत. आणि आपल्याकडे साईज किती आहे याच्यामध्ये?
मीडियम टू 3XL आहे.
अच्छा, medium to 3XL पर्यंत.
Medium to ओके, आणि तसेच लाईट कलर्स मध्ये पण आहेत.
ओके.
एक हिने पण घातलेला आहे ह्याच्यामध्ये. खूप फ्रेश कलर्स मध्ये आहेत.
खूप सुंदर.
ह्याच्यात प्रिटी कलर्स आहेत.
ओके, हे कुठलं पॅटर्न आहे ताई?
पूर्ण अंगरखा स्टाईल.
अच्छा, अंगरखा स्टाईल मध्ये ना?
ह्याच्यातले पण कलर्स आहेत.
ऑफिस वेअर ज्या मुली असेल या तुम्हाला पार्टी वेअर साठी आणि गरमीमध्ये आता कॉटन.
हो, त्यांच्यासाठी पण खूप फॅब्रिक तर एकदम खूप कम्फर्टेबल आहे. त्यातले हे असे तीन कलर आहेत. हे तीन colours आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये तीन कलर येणार का? वाव, हा पण कलर एक मस्त आहे. म्हणजे न्यू लेटेस्ट कलर आहेत आणि इंग्लिश कलर खूप छान. ह्याच्यामध्ये पण साईज तेवढीच भेटेल?
मीडियम टू XXL आहे.
Medium to XXL ना?
XXL आहे. तशाच अजून कलर्स ह्याच्यामध्ये डार्क लाईट कलर पण आहेत.
वाव, हे फ्लॉवर्स मध्ये ना, अंगारकामध्येच आहे.
अंगरखामध्येच आहेत. एक एक कलर मी तुम्हाला फक्त सांगते, दाखवते. हे असे सगळे कलर्स येतात ह्याच्यामध्ये.
खूपच सुंदर लेटेस्ट कलर आहे आणि न्यू असे कलर आहेत.
आणि सेम मध्ये हा एक दाखवू, येलो फॅब्रिक तुम्ही फील करू शकता. लोकांचा फीडबॅक पण खूप छान आहे की हे खूपच समर फ्रेंडली आहेत. रेग्युलर घालायला खूपच छान आहे.
आणि डेली ऑफिस वेअर ज्या लेडीज असतात त्यांच्यासाठी आणि आता गरमीमध्ये तर खूपच बेस्ट होईल घालायला.
Office wear साठी. हो, कॉटन मध्ये पण स्ट्रेट मध्ये पण भरपूर कलेक्शन आहे.
अच्छा, हे स्ट्रेट कट ओके.
हे स्ट्रेट कट मध्ये आहे.
So you can see की एक एक युनिक कलर्स,
हात पण फुल दिलेले आहेत एकदम. फ्लॉवर प्रिंट आहे. गळ्याला पण बघू शकता, गो व्ही मध्ये नेक मध्ये गळा दिलेला आहे, पूर्ण गळा भरलेला आहे, फुल हँड दिलेले आहेत आणि कटिंगला दिलेले आहेत, कटिंग घेर दिलेला आहे आणि प्युअर कॉटन मध्ये दिसत आहे. आणि ह्याच्यामध्ये पायजमा पण आहे ना ताई?
हो, दुपट्टा पण आहे आणि पायजमा पण.
ओके, दुपट्ट्याला बघू शकता, इलॅस्टिक दिलेला आहे कमरेला, म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल आहे बसाय उठण्यासाठी एकदम.
Bottom.
खूपच भारी.
कलर्स एक एक बघू शकता. ह्याच्यात मीडियम टू 3XL sizes येतात.
अच्छा, ह्याच्यात टोटल चार कलर भेटतील का आपल्याला?
नाही, हे वेगळे वेगळे प्रिंट आहे.
अच्छा, प्रिंट जे बुट्टी आहे त्या वेगळ्या भेटणार.
स्टाईल आहे. हो. सगळ्यांचे प्रिंट्स वेगळे वेगळे.
ओके, मस्त. आपल्याकडे कॉस्टिंग किती पासून आहे ताई कमीत कमी?
कमीत कमी 1750 आहेत. सेट मध्ये पूर्ण विथ दुपट्ट्या बरोबर.
1750 स्टार्टिंग आहे.
आणि हे अंगारखाचे 1950 अँड अबाव असे स्टार्ट होतात.
असं पण आपण ड्रेस पीस घेतो, त्याची किंमत आणि शिवायला देणार त्याची शेवटी एकच हिशोब होतो, पण कपडा क्वालिटी मेन गोष्ट मस्तच आहे.
मग शिवण्याचं तर तेवढंच आणि स्टायलिंग पण होते.
खूप सुंदर.
आणि असेच बरेच आहेत ह्याच्यामध्ये.
तर ताईंकडे बघू शकता खूप सारे डिझाईन्स, व्हरायटी तुम्हाला अजून खूप पुष्कळ बघायला भेटेल मैत्रिणींनो. तुम्हाला जर ताईंकडे कलेक्शन बघायचं असेल अजून, तर ताई, तुमचं शॉप कुठे एक्झॅक्टली?
माझं बालेवाडीला आहे, पुण्यात आहे.
पुण्यात आहे का?
हो. आणि माझं इन्स्टा पेज पण आहे, दा रितू कलेक्शन बाय निशा म्हणून. त्याच्यावरती पण पूर्ण कलेक्शन बघायला मिळेल. आणि हा माझा नंबर आहे 7
ताईंचा मोबाईल बघू शकता, 7499691619. ताईंचं इन्स्टा आणि फेसबुक पेज पण आहे. इन्स्टा पेजचं काय नाव आहे ताई?
दा रितू कलेक्शन बाय निशा म्हणून आहे.
ओके, तर ताईंच्या इन्स्टा पेजला फॉलो करा मैत्रिणींनो आणि असं खूप सुंदर असं कलेक्शन बघण्यासाठी ताईच्या पेजला फॉलो करा किंवा नंबर दिलेला त्या नंबरवर
किंवा मेश मध्ये तर 2 दिवस आहेच आपले.
ओके.